तर मित्रांनो, स्वागत आहे आपलं सर्वांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज मी आलेलो आहे दारव्हा रेल्वे स्टेशनवर आणि wardha nanded railway project अंतर्गत या ठिकाणी नवीन रेल्वे स्टेशनचे त्याचप्रमाणे नवीन रेल्वे लाईन टाकण्याचे सुद्धा मित्रांनो काम सुरू आहे. समोरच्या बाजूला रेल्वे क्वार्टरच्या बिल्डिंगचे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी काम सुरू आहे. या ठिकाणी तुम्हाला wardha nanded railway project अंतर्गत होणाऱ्या कामाची अपडेट, त्याचप्रमाणे जुनं रेल्वे स्टेशन आतमध्ये कसं आहे, काय काय त्या ठिकाणी सुविधा होत्या, समोरच्या बाजूने त्याचं एलिव्हेशन कसं आहे, हे सर्व मी तुम्हाला दाखवणार आहे. कारण काही लोकांनी हे रेल्वे स्टेशन पाहिलं आहे, पण काही लोकांनी ज्यांनी या रूटवरून प्रवास कधीच केला नाही त्यांच्यासाठी मित्रांनो हे काहीतरी नवीन माहिती असणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. समोरच्या बाजूने आपण पाहू शकता या ठिकाणी नवीन रेल्वे लाईन टाकण्यासाठी मित्रांनो अर्थवर्कचे काम या ठिकाणी लेवलिंगचे काम पूर्ण झालेलं आहे. समोरच्या बाजूला आपल्याला या दारव्हा रेल्वे स्टेशनची जुनी पाण्याची टंकी दिसून येत आहे आणि या बाजूला पाहिल्यास आपल्याला समोरच्या बाजूने अशा प्रकारे हे मोतीबाग रेल्वे स्टेशनचा फ्रंट एलिव्हेशन दिसून येतो. आणि मित्रांनो खालच्या बाजूला आपल्याला या ठिकाणी रेल्वेचा प्लॅटफॉर्म दिसत आहे. प्लॅटफॉर्म सध्या क्षतिग्रस्त या ठिकाणी झालेला आहे, कारण भरपूर वर्षापासून ही जी रेल्वे लाईन आहे ही बंद करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे आपण रेल्वे ट्रॅकसुद्धा पाहू शकता. नॅरो गेज रेल्वे ट्रॅक मित्रांनो या ठिकाणी टाकण्यात आलेले होते. यवतमाळ, दारव्हा, अचलपूर, मूर्तिजापूर अशी ही जे शकुंतला एक्सप्रेस आहे हे त्या रेल्वे स्टेशनवरून चालवण्यात येत होती. तर आतमध्ये जाऊन आपण बघूया की रेल्वे स्टेशनच्या आतमध्ये एरिया कसा आहे. तर या ठिकाणी आपण पाहू शकता इंग्रजांच्या काळामध्ये हे रेल्वे स्टेशन बांधण्यात आलेलं होतं आणि प्रवाशांना बसण्यासाठी या ठिकाणी त्याच काळातील बेंच आपल्याला दिसून येतो. आणि आतमध्ये गेल्यानंतर जे मेन हॉल आहे या रेल्वे स्टेशनचा तो आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. आणि या हॉलमधून बाहेरचा नजारा आपण पाहू शकता. पूर्ण मित्रांनो काळ्या दगडाने बांधलेलं हे रेल्वे स्टेशन आहे. जी बिल्डिंग आहे ही 4 रूमची बिल्डिंग आहे या रेल्वे स्टेशनची. आणि या ठिकाणी एक बोर्ड आहे ज्यामध्ये काही माहिती लिहिलेली असेल त्या टायमाला, तर ती सध्या मिटलेली आहे. आणि अशा प्रकारे ही दुसरी रूम आहे या रेल्वे स्टेशनची. तर समोरच्या बाजूला जाऊन बघूया आपण. तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता आपण या स्टेशनवरून चालणारे ज्या ज्या स्टेशनवर एक गाडी जात होती या स्टेशनवरून टाईमटेबल हा पूर्ण दिलेला आहे. किती वाजता प्लॅटफॉर्मवर गाडी येणार, किती वाजता या स्टेशनवरून गाडी निघणार, पूर्ण टाईमटेबल या रेल्वे स्टेशनचा या बोर्डवर अजून पण दिलेला आहे. आणि काही प्रमाणात सुद्धा मित्रांनो डॅमेजसुद्धा झालेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता तिकीट काउंटरची खिडकी आपल्याला या ठिकाणी दिसून येते.
या ठिकाणी तिकीट काउंटर
तर मागच्या बाजूला सुद्धा जाऊन मी तुम्हाला दाखवतो.
तर मित्रांनो, आपण तिकीट काउंटरच्या आतमध्ये आलेलो आहोत आणि या ठिकाणी सुद्धा पाहू शकता आपण, पूर्ण क्षतिग्रस्त ही बिल्डिंग झालेली आहे. या ठिकाणी साफसफाई नसल्यामुळे बाहेरच्या बाजूने आपण पाहू शकता आणि तिकीट काउंटरची खिडकी आहे. या ठिकाणी रेल्वेचे कर्मचारी बसून तिकीट प्रवाशांना देत होते. आणि बाहेरच्या बाजूचा मित्रांनो एरिया पाहू शकता आपण. मित्रांनो, 1912मध्ये हे रेल्वे स्टेशन बांधून पूर्ण झालेलं होतं आणि ही रेल्वे लाईन जी आहे हे इंग्रजांनी सुरू केलेली होती. प्रवाशांना बसण्यासाठी सध्या चेअर्स आणि शेडची वगैरे या ठिकाणी व्यवस्था आहेच. बहुतेक हे शेड आणि चेअर जे आहे नंतर टाकण्यात आलेलं असावे, कारण गावातील काही वृद्ध मंडळी जे फिरण्यासाठी या ठिकाणी येत असतात. आणि समोरच्या बाजूने असं काही आपल्याला रेल्वे स्टेशन पाहायला मिळतं. मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता आपण, या ठिकाणी एक पोल दिसून येतो आपल्याला. बहुतेक हा झेंड्याचा पोल असावा. झेंड्याचा पोल मित्रांनो हा असू शकतो. आणि समोरच्या बाजूला काही गिअर लेवर आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. मित्रांनो, हे जे गिअर लेवर आहे हे बहुतेक <clears throat> track change करण्यासाठी किंवा दुसऱ्या कोणत्या तरी टेक्निकल कामासाठी वापरात येत असावेत, कारण सिंगल लाईन असल्यामुळे या ठिकाणी ट्रॅक चेंज करण्याचं तसं काही माध्यम नव्हतं. पण कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगू शकता की हे गिअर लिव्हर आहे कशासाठी यूज होत होते. तर समोरच्या बाजूला जाऊ आपण आणि त्या ठिकाणी पाहू शकता आपण रेल्वे क्वार्टरचे वगैरे सध्या काम सुरू आहे. नवीन प्रोजेक्ट अंतर्गत मित्रांनो रेल्वे क्वार्टरचे काम सुरू आहे, तर ते पण मी तुम्हाला दाखवणार. आणि रेल्वे प्लॅटफॉर्मचं सुद्धा मित्रांनो नवीन रेल्वे प्लॅटफॉर्मचं या ठिकाणी काम सुरू आहे. तर ते बोर्ड पाहू शकता तुम्ही, इंग्रजांच्या काळामध्ये उभारणी झालेली ही जी रेल्वे लाईन होती त्याचं बोर्ड तुम्हाला दिसत आहे, मोतीबाग रेल्वे स्टेशन. आणि आजूबाजूचा परिसर आपण पाहू शकता. तर मित्रांनो, रेल्वे क्वार्टर आपण या ठिकाणी पाहू शकता. सध्या रेल्वे स्टेशनचं तर काम सुरू झालेलं नाही, कारण हा जो प्रकल्प आहे हा खूप जास्त मंदगतीने सुरू आहे. वर्धा ते कळंबपर्यंत रेल्वे चालू झाली, स्टेशनसुद्धा बनले, पूर्ण रेल्वे ट्रॅक टाकून वगैरे मित्रांनो रेल्वेसुद्धा सुरू झाली. ट्रायल होऊन आता सध्या रेल्वे धावत आहे, प्रवासी त्या मार्गाचा आनंदसुद्धा घेत आहे.
क्वार्टर आहे ना?
पण या ठिकाणी सध्या रेल्वे क्वार्टरचेच काम सुरू आहे आणि प्लॅटफॉर्मसाठी अर्थ लेवलिंगचे काम झाले आहे, पण रेल्वे स्टेशनचं मित्रांनो या ठिकाणी अजूनपर्यंत पाया उभारणी झालेली नाही. रेल्वे क्वार्टर मित्रांनो आपण पाहू शकता कशा प्रकारे या ठिकाणी डिझाईन आपल्याला दिसून येते.
मित्रांनो, यामध्ये काही ऑफिशियल बिल्डिंग आणि काही रेल्वे क्वार्टर्स आहेत, जे पूर्ण झाल्यानंतरच आपल्याला माहीत होईल की नेमकं कोणत्या ठिकाणी काय असणार आहे. पण रेल्वे स्टेशनच्या बिल्डिंगचा अजूनपर्यंत या ठिकाणी काम सुरू झालेलं नाही. मोठ्या प्रमाणात मित्रांनो या ठिकाणी रेल्वे क्वार्टरचे काम सुरू असताना आपल्याला दिसून येत आहे. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहेत रेल्वे स्टेशनच्या एरियामध्ये, म्हणजे ज्या ठिकाणी रेल्वे ट्रॅक टाकण्यात येणार आहे. आणि समोरच्या बाजूला जुने रेल्वे स्टेशनची बिल्डिंग आपल्याला दिसत आहे. आणि ह्या बाजूला आपण पाहू शकता अर्थवर्कचे काम या ठिकाणी लेवलिंगचे काम पूर्ण झालेलं आहे. बाजूलाच आपल्याला या ठिकाणी एक कंपाऊंड वॉल दिसून येते, पण नेमकं रेल्वे स्टेशन कोणत्या बाजूने बनणार याची अजूनपर्यंत मित्रांनो अपडेट मिळालेली नाही. याच ठिकाणावरून मित्रांनो जी शकुंतला रेल्वे आहे, यवतमाळ दारव्हा अचलपूर अशी ही शकुंतला रेल्वे पुन्हा चालू करण्याचा प्रस्ताव जो आहे तो गव्हर्नमेंटने दिलेला आहे आणि त्यासाठी प्लॅनिंगसुद्धा मोठ्या प्रमाणात सुरू आहे. लवकरच आपल्यासाठी शकुंतला रेल्वे या मार्गावरून सुरू होईल, नवीन रेल्वे येईल, नवीन रेल्वे ट्रॅक असणार. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा सर्व प्रोजेक्ट या ठिकाणी सुरू आहे. तर जवळपास मित्रांनो आणखी 5 ते 6 वर्ष अंदाजे आपण पकडू शकतो या रेल्वे स्टेशनला सुरू होण्यासाठी आणि ही रेल्वे लाईन कळंबवरून नांदेडपर्यंत जाण्यासाठी. आणि मित्रांनो, काही वर्षानंतर दारव्हा रेल्वे स्टेशनचे दारव्हा रेल्वे जंक्शनमध्ये रूपांतर होणार आहे, कारण या ठिकाणाहून एक लाईन नांदेडकडे तर दुसरी लाईन ही अचलपूरकडे या ठिकाणी जाणार आहे. आणि मित्रांनो, बाजूलाच या ठिकाणी काही प्रिकास्ट स्ट्रक्चरचे काम सुरू आहे, समोर आपल्याला दिसून येते. हे नेमके कोणत्या ठिकाणी यूज होईल हे सध्या आपल्याला सांगता येणार नाही. ज्यावेळेस रेल्वे स्टेशनचे काम सुरू होईल तेव्हाच आपल्याला पूर्ण या स्टेशनची आयडिया येईल आणि पूर्ण नकाशा आपल्याला समजून येईल. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी. धन्यवाद.